तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आज तोंड माझं असं पारोसं पारोसं दिसायला लागले, कारण जरा तब्येत खराब असल्यामुळं थोडंसं निवांत स्वयंपाक चालू आहे बघा. आता वाजलेत बारा, बारा वाज वाजलेत आता बाराला काही तर पाच मिनटं कमी येते, पण वाजलेत बारा. तर चला म्हटलं आज त्यांना पण सुट्टी आहे मंगळवारची, मग ती बोले त्यांना खायची आहे जिगरी. आता जिगरी कोणाकोणाला माहिती आहे आणि वजरी कोणाकोणाला माहिती आहे ते सांगा, कारण वजरी आणि जिगरी एकच आहे दोन्ही पण. तर अशी बघा जिगरी आहे, आणले अर्धा किलो. तर आता छान अशी मी ह्याची रेसिपी बनवणार आहे आणि मस्त अशी टेस्टी अशी आपल्याला जिगरी बनवायची आहे. तर पहिलं तर ह्याला छान असं धुवून घेणार आहे मी आणि मग गरम पाण्यात चांगला उकळून घ्यायची, मग परत धुवून घ्यायची. आणि माझ्या नवऱ्यानं तर सांगितलंय निरमा साबण बिबण लावून चांगलं घासून घुसून घे ब्रशनं. <laughs> तर तसं काही करणार नाही मी, त्यांनी आपली चेष्टा मस्करी केली. तर चला पहिलं तर धुवून घेते आणि मग शिजायला टाकूया आपण. त्याच्यानंतर शिजून झाल्यानंतर पण धुवून घ्यायची, ती पण प्रोसेस तुम्हाला दाखवते मी. तर बघा गार पाण्यात मी आता ह्याला धुवून घेणार आहे आणि इकडं गरम पाणी करायला ठेवलंय. तर आपण अगोदर ह्याला धुवून घेऊया असे. आता कसं आहे माहिती का, गरम पाण्यातनं शिजवून काढायचे, तरी पण आपलं गार पाण्यातून मी थोडंसं काढते. इकडे बघा असं, आणि ह्याच्यात टाकायचे आहे आपल्याला. आता ह्याच्यात चांगले एक दहा मिनटं तरी आपल्याला ही शिजवून घ्यायची चांगली, आणि त्याच्यानंतर ना परत स्वच्छ पाण्यानं आणखीन चार पाच पाण्यानं चांगली धुवून घ्यायची, कारण धुवून घेतल्यानंतर ना का नाही त्याचा असा वास नाही येणार आहे. गरम पाण्यात चांगली उकळून घेतली की मग वास कमी होतो आणि छान लागते जिगरी खायला. तर बघूया पुढची प्रोसेस. जर व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. तर बघा मैत्रिणींनो, चांगलं चार पाच पाण्यानं स्वच्छ असं धुवून घेतले आहे बघा जिगरी. आता वास वगैरे काही येत नाही. तर इकडे मसाला वगैरे कुटून घेतलाय मी. त्याच्यानंतर इकडे कांदा कांदा आणि हो काही माझी मुलगी आता शाळेत आली आहे.
हाय, काय करायला तुम्ही असं?
हाय जिगरी का तुला आवडत नाही काय?
जिगरी. हा हा,
नाही आवडत ना? किचनच्या बाहेर व्हायचं पटकन, चल निघ निघा, पिक्चर बघायचा.
नको. मसाला मसाला खाते की.
<laughs> राहू दे राहू दे. तर चला तेल तापले, आपण आता कांदा टाकू. तेल जरा जास्तच तापले. एक छोटे छोटे तीन कांदे घेतलेत बघा. कांदा तळून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने आपण भाजी बनवतोय बघा. काय खरं नाही. अय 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 तेल जरा जास्तच तापले बघा. नाही राहू दे राहू दे सर.
आता मसाल्याबरोबर का नाही आपण आता त्याच्यामध्ये म्हणजे मसाल्याबरोबर बाकीचे मसाले पण भाजून निघतात चांगले ना. तर थोडीशी हळद, सुहाना मटन मसाला, चवीपुरतं तिखट, मीठ पण म्हणते, मीठ टाकायचंय, थोडंसं तिखट टाकणार आहे, जास्त नाही. तसे तिखट मला वाटतं जास्त लागते वजरी करताना, जरा थोडंसं नॉर्मल तिखट जरा थोडं जास्त टाकायचं म्हणजे टेस्ट लागते. तर आपण आता एक पाच मिनटं बारीक गॅसवर मसाला चांगला भाजून घेऊया. भाजून म्हणजे तळून घेऊया. तुम्ही म्हणताल आता भाजून भाजून कशी भाजून, तर तेलामध्ये तळून घेते चांगला असा. त्याच्यानंतर ना पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. आता आपण बघूया मसाला बघा छान असा मसाला भाजून झालाय. आता आपण ही वजरी ह्याच्यामध्ये टाकू, मिक्स करू. पहिलं तर चवीनुसार मीठ टाकूया ह्याच्यामध्ये आणि पहिलं तर मिक्स करून घेऊया आपण आता ह्याला. बघा मिक्स करून झालंय. आता आपण का नाही एक दोन मिनटं झाकण लावून ठेवूया आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण ह्याच्यात एक ग्लास पाणी ओतूया. चला आपण का नाही आता ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतूया, म्हणजे वजरी आपली चांगली शिजून रेडी होते. तर आता एक ग्लास पाणी ओतले, ह्याला मिक्स करूया आणि झाकून ठेवूया. आता एक दहा मिनटं आपण चांगली ह्याला शिजवून घेऊया, कारण आता मटण मटण जसं हे वजरे तसंच आहे ना, कारण काय होते मटणाला पण दहा पंधरा मिनटं वेळ लागतोच, तसं ह्याला पण वेळ लागणार आहे, त्यामुळे दहा मिनटं चांगला आपण शिजवून घेऊया. तर चला बघूया आता दहा मिनिटांनी. तर बघा अशा प्रकारे छान अशी जिगरी आपली तयार झाली आहे. बघा वास मस्त यायला लागलाय. आता का नाही मी थोडीशी टेस्ट करायला घेते, आहे का नाही?
काय खाऊ वाटते का माहिती?
खाऊ दे का ग, तुला काय करायचंय?
खा की, मी कुठं काय म्हणले तुला?
आता शिजले का बघावं लागेल, आता शिजले का ते.
ही का पुंगळी पुंगळी.
शिजले. चपाती संग थोडीशी टेस्ट करते, कशी झाली बघू द्या मला. मीठ तर व्यवस्थित आहे, तिखट वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
आहा.
मस्त गरम गरम आहे, गरम आहे. तर छान अशी झाले बघा टेस्ट, एकदम अशी मटणासारखी लागायला लागली. एकदम मोकळं मटण कसं असते सुकं, त्यासारखी लागायला लागली. तर चला आम्ही घेतो खाऊन, तुम्हाला नाही वाकडं दाखव, पोरगी कॅमेऱ्याच्या पाठीमागं वाकडं दाखवते मला. तर चला मी घेते आता मस्त अशी जिगरी खाऊन. आणि जर आवडले असेल तर तुम्ही पण आणा. ज्यांना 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 वजरी आवडते ते फक्त घेऊन या. काय ज्यांना आवडत नाही
वजरी खाल्ली काय, खिमा वाढला काय,
किंवा आवडला काय तांबड्याचा बुरका मारताना पाहुणा ठसका लागला काय.
मारताना पाहुणा ठसका लागला.
तर चला आमच्या पोरीला तर काही वजरी बिजरी तसलं काही आवडत नाही, तिला फक्त चिकन बिर्याणी, दम बिर्याणी, कंटक्की, लॉलीपॉप हे असलं आवडते तिला. तर चला मी आता घेते खाऊन. जर आवडलं असेल तर नक्की like like comment share करायला विसरू नका, कारण आम्ही लावलाय छावा पिक्चर तिकडे बाहेर, त्यामुळे ती वड चालू मला बघायची,
सबस्क्राईब. तू हे बघत बघत पि खाणार आहे का?
बघत बघत खाणार आहे. तर खूप छान असा मूवी आहे मस्त. आणि तुम्हाला खरं सांगू, एकदा नाही दोन वेळा बघितलाय, असा असा रडायला यायला लागलो आणि अंगावर असे काटे यायला लागले, अंग थरथर थरथर कापायला लागले. इतकं डेंजरस सीन आहे ना, खरंच खूप भारी वाटायला लागलं मूवी बघायला. कित्येक वेळा बघितलं तरी बघूच वाटतंय, सारखं बघू वाटतंय. तर चला बोलत बसलं म्हणजे बोलतच बसते, बाकीची पण कामं आहे ती. चला आता मी गॅस करते बंद. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग.
चला बाय.
आणि हां एक राहिलं, <laughs> माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय? हम्म.
Tata, bye bye.